निराधाराची अपंगांची पाच महिन्यापासूनची थकलेली रक्कम एकदाच गोरगरिबांच्या पदरात घाला. बहुजन विकास अभियानाचे उपजिल्हाधिकारी मागणी. गेल्या पाच महिन्यांपासून शासनाच्या वतीने दिले जाणारे साठ वर्षाच्या व्यक्तीला अपंगाला हे अनुदान देण्यात येते. ते अनुदान एका बाजूला करोडो रुपये खर्च होत आहेत, मात्र मोतात आहेत. त्यांना या पैशामधून औषध गोळ्या घेता येतात. आजकालच्या जमान्यामध्ये कोण कोणाला बघत नाही, अशामध्ये शासनाने त्यांच्यावर अन्याय करू नये अशी न्यायाची मागणी बहुजन विकास अभियानाच्या पदाधिकाऱ्यांनी घेऊन तहसील साहेबांना निवेदन निवेदन दिले आहे. तहसीलदार साहेबांनी येत्या सोमवारपर्यंत मी जातीने लक्ष घालणार अशी ग्वाही शिष्टमंडळाला दिली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, रामू राठोड, आकाश पाटील, शेख सरोवर, गंगाधर शेवाळे, संजय डोंगापुरे, श्रीनिवास केंद्रे, तुकाराम गायकवाड, मल्लिकार्जुन कलबुर्गी, शेख आतिक, गोविंद वाघमारे, राजकुमार कारभारी, अमोल सूर्यवंशी, जीवन मैत्री, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे.
थोडं तुम्ही त्याकडे लक्ष हो, सर्वसामान्य तुम्ही करता म्हणा, जरा न्याय द्यावा लागेल.
इलेक्शन होत्या त्याच्यात मला काम करायचं त्या गावामध्ये.
बाकी आणि प्रकार तीन चार वर्षापासून चालू आहे साहेब, तीन चार वर्षापासून चालू प्रकार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये होतो का मी प्रत्येक वेळेस हात तुम्ही पैसे पाठवले तरी दोन दोन महिने पैसे पाठवले.
आपण इथून बँकेतून गेल्याच्या नंतर किमान एक महिना पंधरा दिवस ते पैसे ठेवून घेतात.
प्रत्येक असंच आहे त्यांना काय तर त्यांना काय पर्याय करावा लागते पैसे. प्रत्येक वेळेस हात चालू आहे साहेब. आणि दोन तीन वर्षापासून असं चालू आहे. कोणते पैसे असते निर्धाराचे असू द्या, बँकेतून
आपलं पीक विमाचे सुद्धा तसंच आहे सर. कमी किमान झाले म्हणजे एक महिना पैसे देतात याच्यावर पाठवत नाही.
एक महिन्याने वापर वापरून घेतात पैसे.
हम्म.
थोडंसं लक्ष देणं गरजेचं.
निराधाराला न्याय मिळाला, निराधाराला न्याय, निराधाराची रक्कम, निराधारावर अन्याय कमी, निराधारावर अन्याय कमी.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या चार महिन्यापासून निराधार अपंगांची जी निधी शासन देते, जे मदत करते, ती मदत आज बंद झालेली आहे. अगोदर तुटपुंजी मदत ह्या निराधार लोकांना मिळते आणि ती देखील वेळेवर मिळत नसल्यामुळे निराधार लोक आज परेशान आहेत. अनेक जण बँकेच्या चक्रा मारतायत, अनेकांना गोळ्या औषध नाहीये. महिन्याला हजार पाचशे मिळतं जे गोळ्या औषध होतं त्यांना गोळ्या औषध सुद्धा करण्याची आज ताकद त्याच्यामध्ये राहील नाही. म्हणून अशा निराधार लोकांना, अपंग लोकांना तात्काळ सरकारने जी मदत आहे ती मदत चार महिन्यापासूनची एक एका एका ह्याच्यामध्ये देण्यात यावी अशी मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आज निवडणुकीचा टाइम आहे, लाखो रुपये खर्च होणार आहेत, मात्र आज निराधार अपंगात कवडीला मोतात आहेत, यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज गरीब गरीबच राहत आहे, श्रीमंत श्रीमंत जात आहे. ही दरी आज संबंध भारतामध्ये निर्माण झाली आहे. म्हणून आमची मागणी आहे गोरगरिबाला न्याय तुम्ही द्यावा ही विनंती आहे. माननीय जिल्हा तहसीलदार साहेबांनी उपजिल्हाधिकारी साहेब केले आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलंय बहुजन विकास अभियानच्या मागणीकडे मी लक्ष देणार, येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आज आश्वासन आम्हाला मान्य तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. तहसीलदार चांगल्या प्रकारे काम करतायत, ते नव्याने आले असले तरी सर्वसामान्याच्या व्यथा त्यांना माहीत आहेत. तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब हे गरिबीतून वर आलेले आहेत, त्यांना सर्वसामान्याच्या व्यथा माहीत आहेत आणि आमच्या वतीनं आता आम्ही कळवले आहेत येत्या सोमवारपर्यंत न्याय देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं आहे. माझी मागणी आहे येत्या सोमवारपर्यंत यांना पैसे दिले जावे. तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही पैसे बँकेत पडतात, मात्र बँक एक एक महिना पैसे वापरून घेऊन या लोकांना पैसे देतात, ह्याच्यावर सुद्धा बंधन तुम्ही घालावं अशी विनंती मान्य तहसीलदाराला केली आहे. आमच्या मागणीकडे विचार व्हावा विनंती आमची आहे, कारण निवडणूक असल्यामुळे बहुजन विकास अभियान बिगर राजकीय संघटना आहे. आम्ही आंदोलन करत नसलो तरी आम्ही रास्त मागणी घेऊन सातत्याने पाठपुरावा करण्यास सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान, जय सेवालाल महाराज की जय.